आपण पाहिलं तर Ajit पवारांच्या अपघाती निधनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अतिशय पोकळी निर्माण झालेली आहे. राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषद निवडणुका सुरू असतानाच Ajit पवारांचं निधन झाल्याने उमेदवार असतील, मतदार असतील यांच्यावरती त्या ठिकाणी अतिशय शब्दामध्ये व्यक्त न करता येण्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र Ajit पवारांचा शब्द होता, आता रडायचं नाही लढायचं, या उक्तीप्रमाणे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी पुन्हा आपल्या प्रचाराला लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुरंदर उपसाच्या योजनेच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर Ajit Pawar असतील, शरद पवार असतील यांनी पुरंदर तालुका नव्हे बारामती असेल, दौंडचा काही भाग असेल, हा दुष्काळी पट्ट्याला अतिशय पुरंदर उपसाचं पाणी देऊन सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला. मात्र Ajit पवारांच्या जाण्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आणि अतिशय Ajit पवारांच्या जवळचे, पवार कुटुंबियांशी जवळीक असलेले विजय कोलते आणि या विजय कोलतेंचे चिरंजीव गौरव कोलते आज जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये उभे आहेत, उमेदवार म्हणून त्या ठिकाणी फिरत आहेत. ते आपल्याशी बातचीत करण्यासाठी आलेले आहेत. गौरवदादा, तुम्ही जड अंतकरणाने फिरताय, दादा तुमच्यात नाहीत, काय वाटतंय?
खरं तर म्हणजे बोलणंच बंद झाल्यासारखं प्रत्येक व्यक्तीचं झालं आहे. अठ्ठावीस तारखेला सगळ्या आम्ही प्रचाराच्या धामधुमीत इतक्या ताकदीने सगळेजण लढतोय, कारण आम्हाला वैयक्तिक अजितदादांनी दिलेले उमेदवार आम्ही आहोत. तालुक्यामध्ये दोन तीन दिवसापूर्वीच सायकल रॅलीच्या निमित्ताने दादा आले, तिथेही दादांनी आम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास दिला, आम्हाला पाठबळ दिलं, तुम्ही लढा, तुमच्या मागं मी आहे. आणि त्याच एका शब्दावरती, त्याच एका पाठबळावरती आम्ही सगळे मैदानात होतो, सगळे धामधुमीत. आणि आपल्यालाही माहिती आहे सगळी परिस्थिती फार चांगली आहे पक्षाची. आणि असं असताना जी बातमी कळाली, समोरचे दौरे तर लांबच, दोन मिनटासाठी सगळ्यांच्या प्रत्येकाच्या एक ब्लॅकआउट जो होतो, पूर्ण स्तब्धता तयार झाली आणि पाच दहा मिनटं तर कळालंच नाही. म्हणजे फार गंभीर परिस्थिती होती. आणि अजितदादांचे आणि आमचे संबंध, म्हणजे वैयक्तिक माझे संबंध विजयदादांचे असतील, पवारसाहेबांचे असतील, ही मला जे वाटतं जोपर्यंत दादा होते कदाचित तोपर्यंत कळत नव्हते, पण जेव्हा आज दादा नाही आहेत तेव्हा प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मे वेळेला, प्रत्येक मिनिटाला ही उणीव भासते, हे जाणवतंय की आज दादा नाही आहेत आणि त्यांच्यावरती आम्ही किती अवलंबून होतो. म्हणजे खूप गंभीर आहे. माझ्या सगळ्या आयुष्यामध्ये अगदी माझ्या लहानपणापासून शाळा काय शिकतो, कुठं काय करतो, तब्येत कशी आहे, माझं लग्न जुळवण्यापासून सगळ्या गोष्टी अजितदादांशी संबंधित आहेत, पवार कुटुंबियांशी संबंधित आहेत. आणि मला कधीही दादा बोलवताना नावानी हाक मारत नव्हते, मला चिरंजीव म्हणायचे. जे वैयक्तिक माझ्यासाठी केवढा मोठा तो माझा मान होता, सन्मान होता. त्यांच्या गा घरात फक्त ते पुतण्यांना, युगेंद्र असतील, रोहित असतील, यांना मी बोलताना त्यांना आठवलं, मला आठवतंय की चिरंजीव म्हणून ते बोलवतात. आणि मला चिरंजीव काय चाललंय, तू माझ्याकडे राहायचं, तू मला सतत संपर्कात राहायचं, या शब्दात त्यांचं माझं बोलणं व्हायचं. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती ही गोष्ट पचवणं आजही अवघड जाते, पुढेही फार अवघड जाणार आहे. परंतु पुन्हा शांत विचार केला, शांत आम्ही बसलो सर्वजण आणि कार्यकर्त्यांचे फोन येत होते, पुढची दिशा काय घ्यायची प्रचाराची. आणि विरोधकांनी तर पाळायचं म्हणून पाळलं त्या गोष्टी एक दोन दिवसासाठी, पण त्याचं गांभीर्य फार विरोधकांनी ठेवलेलं नाही आहे.
अतिशय आपण पाहिलं की तुम्ही जड अंतकरणाने फिरताय, उमेदवार असते म्हणून तुम्ही फिरताय, तुम्हाला जावंच लागणार नाही, निवडणूक लागली. मतदारांचा काय प्रतिसाद वाटतोय, मतदार काय व्यक्त होत आहेत तुमच्यावर?
प्रतिसाद म्हणजे ज्या दिवशी आम्ही साधारणतः कालपासूनच सुरू केलं, दोन दिवस प्रचार पूर्ण बंद होता, ज्या दिवशी मी पहिल्या मतदाराच्या, मला आठवतात प्रतिक्रिया गावातले आपले तर आहेत, वाळुंजमध्ये धुमाळ म्हणून हिरामन हरिभाऊ धुमाळ म्हणून मतदार आहेत. मी ज्या क्षणी दादांचा एक हँडविल आहे माझ्याकडं, जे दादांनी सांगितले तीच, आता दादांच्या ज्या व्हॉइस क्लिप होत्या, ए आयमध्ये काही व्हॉइस क्लिप चाललेल्या आहेत, व्हॉइस व्हॉइस ओव्हर्स जे आहेत ते चाललेले आहेत, त्याच्यामध्ये जे दादांनी सांगितले की आता तुम्ही हारू नका, आता तुम्ही खचू नका, दादा हे नाव काय संपणार नाही आहे, अजित दादा अजितदादा पवार हे नाव नाही आहे, हा एक विचार पवार आहे, विचारधारा आहे आणि हे एक वेगळं वलय आहे, हे वलय कधी संपत नाही, दादा माणूस म्हणून जरी संपलेले असतील तरी. आणि हेच पॉम्पलेट घेऊन आम्ही काही लोकांना आता सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण प्रचार करणं आणि स्वतःचे गोडवे गाणं हा विषय आता राहिलेला नाही आहे. पण ज्या दादांनी प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक पुरंदर तालुक्याच्या प्रत्येक वाडी वस्ती वस्ती बेलसर माळशिरसच्या प्रत्येक उमऱ्यापर्यंत अजितदादा पोचलेले होते. रोज टी व्हीवरती लोकं बघत होते, रोज कामातनं रस्त्यातनं पोचलेले आहेत, विजेतनं पोचलेले आहेत, पुरंदर उपसाच्या पाण्यामधनं पोचलेले आहेत, हे दादा सगळीकडे दिसत होते. त्या व्यक्तीला मी घरात पाऊल ठेवल्यावरती त्याला अश्रू अनावर झाले. दादांचा फोटो त्यांनी बघितला, मला कळकळून मिठी त्यांनी मारली. महाराष्ट्राचा वाघ गेला आणि तुमचा आमचा वाघ गेला, आणि रडून घळाघळा अश्रू. मला म्हणजे इतकं मोठं किती असू शकतं त्या माणसाचं जे वलय असू शकतं आणि किती कुठल्या पिढीपर्यंत त्यांचा आणि त्यांचा कदाचित काय संबंध कदा किती आलाय मला माहीत नाही, पण त्या घरातल्या त्या व्यक्तीने जेव्हा अश्रू ढाळले तेव्हा त्याच्या आसपासची त्याची मुलं, त्याच्यामुळे सगळे हे अगदी शोकाकुल नजरेने त्यांच्याकडे पाहत होते. आणि पण त्यांनी एकच सांगितलं, आम्हाला काहीही सांगायची गरज नाही, आता आम्ही ह्या माणसाकडे बघून, ह्या चिन्हाकडे बघून मतदान करणार आहे. आता तुम्ही उमेदवार नाही, आता ही निवडणूक आमची. ही सुरुवात झाली आणि पुढं तशाच पद्धतीने सगळी तरुण मुलं, कुणालाही शक्य नाही हो हे गोष्ट सहन करणं शक्य नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आहे ह्याची विसर कधी कोणाला पडला नाही पाहिजे. आणि म्हणूनच आता आम्ही तोच मुद्दा घेऊन त्याच गोष्टीच्या आठवणी करून लोकांमध्ये जाणार आहोत. आणि त्यांच्या सांगितलेल्या मार्गावरती जर आम्ही काम केलं, त्यांच्यासारखा वक्तशीरपणा, त्यांच्यासारखा दरारा, त्यांच्यासारखा धीटपणा, त्यांनी सांगितलेल्या सगळी टापटीप स्वच्छता आणि स्वच्छ निष्कलंक कारभार त्यांनी जो केला तोच करण्याचा आम्ही जर प्रयत्न केला तर भविष्यामध्ये त्यांना खरी श्रद्धांजली दिल्यासारखं आम्हाला ती होईल. अशा पद्धतीने आता लोकांकडे आम्ही त्याचा संपर्क करतोय.
आपण जर पाहिलं तर मतदारांमध्ये अनेक संभ्रम निर्माण क केले जात आहेत. Ajit Pawar आंनी पुरंदर उपसा असेल, अनेक योजना जनाई सिरसाई असेल, त्याच्या माध्यमातून लोकांना पाणी देण्याचा, हरित क्रांतीचं करण्याचा प्रयत्न केला आहे. मतदारांच्या काय भावना आहेत?
मतदारांच्या भावना या सगळ्या गोष्टींची जाणीव मतदारांना आहे. आपल्या काही दिवसापूर्वीच आपण पाहिलं, आम्ही काही फोटो आपल्याकडून सगळ्या कार्यकर्त्यांच्या मार्फत मला मिळालेले आहेत. या योजनांचे जे मूळ ह्याचे जे प्रवर्तक आहेत, ह्या निर्माते आहेत ह्या योजनांचे, ते योजना कोण आहेत हे त्या फोटोंमार्फत दिसतं. भूमिपूजनाच्या दिवशी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, अजितदादांचा फोटो, विजयदादा त्याच्यात आहेत, आपले आपणही कार्यकर्ते त्याच्यामध्ये आहात. असे जे फोटो लोकांना दिसत आहेत, आज जुन्या पिढीला हे माहिती आहे की हे आपलं जे चाललंय ते सगळं पवार साहेबांच्या कृपेने, अजितदादांच्या कृपेने चाललेलं आहे. पण जी नवीन पिढी आहे कदाचित थोडासा त्यांना त्याच्यामधला तितका त्याचा संबंध नाही आहे, तितका त्याचा कनेक्शन नाही आहे. पण तू ह्या लोकांना सुद्धा ते फोटो बघून, त्यांच्यातले सगळ्या गोष्टींचे दाखले बघून त्याची जाणीव होत आहे की ही सगळी जी जीवनवाहिनी आहे आपल्या तालुक्याची, या तालुक्याच्या जीवनवाहिनीचे निर्माते आणि खरं श्रेय जे आहेत, श्रेयदाते ते ते आहेत. त्यांच्यामुळं आपल्या घरात प्रगती येते, त्यांच्यामुळं आपली पिकं व्यवस्थित आहेत, त्यांच्यामुळं शिक्षण व्यवस्थित चाललेली आहेत. आपण कारखाने आहेत त्यांनी उभे केलेले, त्यांनी उभ्या केलेल्या बाकीच्या संस्था आहेत, या सगळ्या संस्थांमधनं आपलं काम नीट चालतंय. ही जेव्हा जाणीव त्या तरुण कार्यकर्त्याला होती तेव्हा ते याचा नक्की गांभीर्याने विचार करतायत आणि तो विचार केल्यानंतर आपल्या आमच्या सगळ्यांच्या जे निवडलेले प्रतिनिधी आहेत त्यांच्या मागं उभे राहण्याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये येतोय.
आपण जर पाहिलं तर अजित पवारांच्या जाण्याने फार मोठी पोकळी निर्माण झाल्याचं या ठिकाणी गौरव कोलतेंनी सांगितलं. त्यांच्या अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला आहे. मतदारांमध्ये जाताना त्यांनी मतदार राजा रडतोय, त्यांनी अजित पवारांची केलेली कामं त्यांना सांगतायत, तेही हळहळ व्यक्त करतायत. मात्र निवडणुकीला तर सामोरं जावं लागणार आहे, म उमेदवाराला फिरावं लागणार आहे. येत्या सात तारखेला हे मतदान होतंय, नऊ तारखेला त्याचा निकाल लागणार आहे. आपण जर पाहिलं तर अजित पवारांच्या जाण्याने नक्कीच राष्ट्रवादी पोरकी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक जण या ठिकाणी दुःख व्यक्त करतायत. आज आपल्याशी गौरव कोलते यांनी सविस्तर दादांच्याबद्दल त्यांचा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न केला, पुरंदरच्या कामांबद्दल त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.